मी पुन्हा एकदा आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. या ठिकाणी सर्व टोटल कलेक्शन मिळत असतात, व्हरायटीज आपल्याला एकापेक्षा एक बघायला मिळत असते. जसं या लोकांनी या ठिकाणी हँगिंग करून ठेवलेले आहेत आणि मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये मला एक कमेंट आली होती एका महिलेची. त्या म्हणत होत्या की मी म्हणजे शिक्षण झालेलं आहे पण माझं अपूर्ण शिक्षण आहे, पण मी नेमकं कुठला व्यवसाय स्टार्ट करू शकते. मग खास त्या महिला ज्या घरी बसलेल्या आहेत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप बेस्ट असणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. मी कलेक्शन घेऊन आलाय जे आपल्या महाराष्ट्र महिला सणानिमित्त जास्तीत जास्त डिमांड करत असतात. त्याच पद्धतीने तुम्ही जर सेल करण्याचा विचार करत असाल, जर तुम्हाला वाटत असेल एक बिझनेस स्टार्ट करू शकतो का, बिलकुल तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. तशीच व्हरायटीज ठेवा जी तुमचे येणारे कस्टमर मागत आहे. जसं आपण इथे बघणार आहोत, खूप सुंदर तुम्हाला red and green colour combination मध्ये ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि या ठिकाणी स्टार्टिंग प्राइस असते आपल्याला सातशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे सुंदर कलेक्शन मिळत असतात. तुम्ही बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी कॉम्बिनेशन आहे आणि डिझाईन तुम्ही बघू शकता खूप छान. आणि यामध्ये पण कलर्स आपल्याला चेक करूया. या पद्धतीने तुम्हाला कलर्स या ठिकाणी मिळत असतात. असंच तुम्हाला पूर्ण बंच वाईज घेणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, हे बघू शकता सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, तुम्हाला सेट वाईज सर्व कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपण एक कलेक्शन बघणार आहोत, जे म्हणजे की इथे तुम्हाला प्रॉपर जरीचं काम मिळून जाणार आहे. आणि अजमेरा फॅशन तुम्हाला होलसेलमध्ये डील करत असतं, म्हणजे की जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. इथे वेगवेगळे कॉम्बिनेशन आणि वेगवेगळ्या डिझाईनचे पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. जसं आपण हे बघणार आहोत, सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळते. इथे बघू शकता कलर डिझाईन पॅटर्न खूप युनिक आणि वेगळा आहे. म्हणजे की जर तुम्ही घरी बसल्या एक महिला असाल तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे या व्यवसायाचा, कारण सिल्क साड्या अशा आहेत की सिल्क साड्यांमध्ये चांगल्या चांगली मार्जिन आपल्याला मिळत असते. जसं या लोकांनी इथे सेटअप करून ठेवले. आता ही बघा प्लेन आहे पण खूप सॉफ्ट आहे, म्हणजे एकदम बघा हातातून निसटते एवढी सॉफ्ट सिल्क तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्ही कलर चेक करू शकता, दोन तीन चार पाच आणि सहा पीसचं सेट आहे, तर कंपल्सरी तुम्हाला हे सहा पीस घेणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही देते लोक, म्हणजे की साड्यांमध्ये पण आपल्याला वेगवेगळी व्हरायटीज, वेगवेगळे जे पॅटर्न्स आहेत ते बघायला आपल्याला मिळत असतात. त्याच पद्धतीने अजून एक कलेक्शन आपण चेक करणार आहोत. हे म्हणजे की अगदी सुंदर, म्हणजे की एकदम जे शरीरावर चापून चुपून बसणार आहे. याच पद्धतीने वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न आपल्याला एका छताखाली मिळतात आणि एकदम युनिक आपल्याला हवे असतात. कसं असतं ना, महिला घरी बसलेल्या असतात आणि आपण म्हणतो ना खाऊन नुसतं झोपण्यापेक्षा एक छोटासा बिझनेस आपण स्टार्ट करू शकतो. कसं असतं ना, आळस येतो आपल्या अंगात, बिलकुल आळस आल्यानंतर मनुष्य एकदम आळशी होत चालत असतो, पण आपण थोडं ऍक्टिव्ह जर राहिलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे. आणि व्यवसाय तर तुम्ही नक्कीच ऍक्टिव्ह राहा, कारण काय आहे ना, आजचं जनरेशन असं आहे की जे ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल या मागे खूप पळत आहे आणि सोशल मीडियाच्या मागे खूप पळत आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल मागे नका राहू. तुम्ही पण आपला एक व्यवसाय स्टार्ट करा. व्यवसाय स्टार्ट केल्यानंतर असे कलेक्शन आपल्या दुकानात ठेवा. जसं तुम्हाला मी एकापेक्षा एक कलेक्शन प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि प्रत्येक जे रील्स मध्ये तुम्हाला दाखवत असते, त्याच पद्धतीने जर तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच अजमेरा फॅशनला या. मी तर तुमच्यासाठी नेहमी येतच असते.
जशी इथे एकापेक्षा एक कलेक्शन या ठिकाणी व्हरायटीज आपल्याला मेंटेन करून मिळते, तसं जर तुमचा नवीन व्यवसाय असेल तर हे लोक तुम्हाला गाईडनेस सुद्धा करत असतात की तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता, तुमची सुरुवात कशी होऊ शकते आणि त्यातले त्यात तुम्ही कस्टमर सोबत डील कसं करू शकता. ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला फक्त एकच ब्रँड देतं, ते म्हणजे अजमेरा फॅशन. नक्कीच आजचा व्यवसाय मराठीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.